पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता लवकरच वितरित करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याबाबत सविस्तर अपडेट आपल्याकडे आलेली आहे, तर चला ती सविस्तर अपडेट पाहूयात. शेतकरी मित्रांनो, नुकत्याच काही दिवसांपूर्वी पार पडलेल्या महाराष्ट्र शासनाच्या पावसाळी अधिवेशनाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच कृषी मंत्री यांनी अधिवेशन संपल्यानंतर नुकत्याच काही दिवसांमध्ये नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे आम्ही राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरण करणार असल्याचे जाहीर केले होते व त्याचप्रमाणे सध्या हालचाली सुरू करण्यात आलेल्या असून राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांना या नमोचा चौथ्या हप्त्याचे अवघ्या काही दिवसांमध्ये दोन हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, याच अधिवेशनादरम्यान राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी एक मोठी घोषणा केली व एका नवीन योजनेची देखील सुरुवात केली आहे आणि ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत राज्यामधील एकवीस ते साठ वयोगटातील सर्व महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये याप्रमाणे वार्षिक अठरा हजार रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे व सध्या या योजनेअंतर्गत नोंदणी करण्याचे व अर्ज दाखल करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे व एक ऑगस्ट ही या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने आता अशी घोषणा केलेली आहे की येत्या पंधरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा बहुप्रतीक्षेमध्ये असलेला चौथा हप्ता हा एकाच वेळेस वितरित करण्यात येणार आहे.